नमस्कार मित्रांनो, मी आत्ता पिंपरी चिंचवड शहरातील डांगे चौकामध्ये आहे, जिथे शिवसृष्टी आहे, शिवाजी महाराजांचं शिल्प उभं आहे, स्मारक उभं आहे, पुतळ्याची काहीतरी डागडुजी, कलर रंगरंगोटी चालू आहे वगैरे वगैरे आहेच आहे. पण तुम्हाला मी हे मेघडंबरीसारखं बनवलं ते दाखवतो तुम्हाला चित्र. हे बघा, तुम्ही चारी बाजूने बघायचं, काळपटलेलं आहे, काळवंडलेलं आहे आणि वरचा तुम्ही झेंडा बघितला तर कित्येक महिन्यापासून तो असाच फाटलेला झेंडा आहे. परवा 10 नोव्हेंबर होती, शिवप्रताप दिन होता. शिवाजी महाराजांनी प्रतापगडावरती खूप मोठा रणसंग्राम जिंकला. अफजल खानासारख्या दुष्ट, भ्रष्ट आणि विश्वासघातकी माणसाला त्यांनी ठार केलं. इकडे बघा, त्या पवित्र, त्या मजबूत अशा प्रसंगाची आठवणसुद्धा महानगरपालिकेला नाही. आणि हा अनेक महिन्यांपासून हा असा झेंडा बरं का, फाटलेला झेंडा, काय त्या भगव्या झेंड्याची आबरूच घालवली या पालिकावाल्यांनी. म्हणजे अरे पैसे खा, कुठं खावं, दुर्लक्ष करावं, कुठं करावं, जरा जरा नीतिमत्ता बाळगा. असा फाटलेला झेंडा हा भगव्या झेंड्याचा, स्वराज्याचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे. आणि शिवाय पालिकेची आर्थिक स्थितीसुद्धा प्रकट करणारा हा प्रसंग आहे असं मला वाटतं. त्यामुळे पालिका अधिकाऱ्यांनी ताबडतोब इथला हा भगवा झेंडा बदलून घ्यावा आणि जर अशी काही स्मारकं उभी करायची असेल, शिल्प, तर त्यांची स्वच्छता, साफसफाई, हे बघा खाली, हे जर करता येत नसेल ना तर उगाच टक्केवारीसाठी आणि टेंडरसाठी आणि पैसे मिळतील म्हणून करू नका. उगाच शिवाजी महाराजांचं अपमान होईल असं काही वागू नका. साध्या तिथल्या तुळशी यांना जागवता आले नाही तो काय यांचं गार्डन किंवा काय काय कुठं पाणी पितो. स्मारकं कशी पाहिजेत आणि कशी मेंटेन केली पाहिजेत मी तुम्हाला हे बघा, इथं पिंपळाची झाडं उगवलेली आहेत. हे बघा, म्हणजे गार्डन विभाग किती दिवस या गार्डनमध्ये आला नसेल. हे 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 बघा तुम्ही. हां, आणि मग परत हे बांधकाम पडणार, परत नव्याने करायचं. तर माझं म्हणणं असं आहे की या स्मारकावरती करोडो रुपये खर्च केलेले आहेत पालिकेच्या तिजोरीतून, जनतेच्या खिशातून, त्याचं मेंटेनन्स नीट झालं पाहिजे. आणि असा फाटलेला झेंडा हे योग्य नाही आहे. पालिकेच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. दर आठवड्याला, दर महिन्याला किंवा जेव्हा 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 झेंडा फाटेल लगेच त्या ठिकाणी नवीन बसवला पाहिजे. जर थोडंसं ज्ञानात भर पडावे असं वाटत असेल तर कधीही नांदेडला किंवा अमृतसरला जावा आणि शिखांच्या गुरुद्वारामध्ये कशा प्रकारे दररोज नवीन झेंडा, भगवा झेंडा वर सरकवला जातो आणि तो वर चढवला जातो, परचम लहराया जाता है हर दिन नया. इथे भ्रष्टाचाराचे नवीन नवीन विक्रम होत चाललेत पालिकेमध्ये, पण झेंड्याकडे बघायला लक्ष नाही आहे, कारण अजेंडाच भ्रष्टाचाराचा आहे. तर माझ्या पालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचना आहे की तुम्ही एकदा अमृतसर आणि नांदेड जरा बघून या, मग तुम्हाला लक्षात येईल की झेंड्याचं पावित्र्य काय असतं.